आज सकाळी माझ्या मुंबईतल्या एका पत्रकार मित्राचा फोन आला. अत्यंत सत्य आणि आज सकाळीच घडलेली घटना मी आपल्याबरोबर शेअर करतोय. आणि मग असा फोन आल्यानंतर त्यानं मला विचारलं की काय तू तुझ्या गावात बसून किंवा तुझ्या जिल्ह्यामध्ये बसून काय करतोयस? म्हटलं तू पाहत नाहीस का मी काय करतोय ते? त्यावर त्यानं दुसरा प्रश्न विचारला की तू त्यातून काय कमवलंस? मी म्हटलं मला काही तुझा प्रश्न कळला नाही. त्यावर त्याचा तिसरा प्रश्न होता की अरे तू निवडणुकीमध्ये, लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय कमवतोस? मी म्हटलं मला मी कमाईसाठी वगैरे हे सगळं करतोय असं तुला कोणी सांगितलं? त्यावर जी कथा त्यानं मला सांगितली आणि त्यावर जे काय म्हणू मार्गदर्शन त्यानं मला केलं ते ऐकून मी आज अक्षरशः अस्वस्थ झालोय मित्रांनो, खरंच अस्वस्थ झालोय. अस्वस्थ का झालोय की मला त्या ज्या गोष्टी ज्या काही घडल्या त्या मला मिळाल्या नाहीत यामुळं नाही, या राज्याचं, या देशाचं, लोकशाहीचं, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचं अखेर काय होणार आहे या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या आणि अनपेक्षित असा निकाल समोर आला, आता तो का आला, कसा आला, त्यावर मंथन सध्या सुरू आहे. थोड्या दिवसानं हे का घडलं, कसं घडलं हेही पुढे येईल, हे राहणार नाही, झाकून राहणार नाही. परंतु लोकशाहीचा खून करण्यामध्ये किंवा लोकशाही संपवण्यामध्ये किंवा लोकशाहीचं जे महत्त्व आहे ते कमी करण्यामध्ये माध्यम जगतामध्ये काम करणारे लोक प्राधान्यानं काम करत आहेत याचं मला मनापासून दुःख वाटलं. ते कसं बघाय का की आता पॅकेज पद्धती ह्या नव्या पद्धतीचा उदय आता पत्रकारितेमध्ये झालेला आहे. आणि मग निवडणुका आल्या की राजकीय पक्ष या सगळ्या पत्रकारांना, म्हणजे राज्यभरामधल्या सगळ्या पत्रकारांना किंवा किमान प्रमुख पत्रकारांना ज्यांचा प्रभाव आहे महाराष्ट्रावर, त्या त्या किमान त्या त्या विभागावर, जिल्ह्यावर, अशा पत्रकारांना राजकीय पक्ष पॅकेज देतात. आणि मग ही पॅकेजेस एवढी मोठी पॅकेजेस आहेत की हे आकडे ऐकून थक्क व्हायला होतं किंवा डोकं गरगरायला लागतं की एवढा मोठा पैसा पत्रकारितेमध्ये, आणि ती सुद्धा राजकीय पक्षाकडून, एका ठराविक राजकीय पक्षाकडून.
याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या महाराष्ट्राचं किंवा ज्यांचा उल्लेख आपण सातत्याने करतो त्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं या महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे असा प्रश्न पडतो आणि मन अस्वस्थ होतं, खिन्न होतं. मित्रांनो, थोडे झटके नाही तर पाचशे कोटी रुपये, पुन्हा एकदा ऐका, पाचशे कोटी रुपये माध्यम मॅनेजमेंट या हेडवर राज्याच्या सत्ताधारी पक्षानं ठेवले आणि हे पाचशे कोटी रुपये संपूर्ण या माध्यम जगतावर खर्च केले गेले. सामान्य त्याचे पाच चार भाग पाडले गेले. चौथ्या भागाला पाच लाख, तिसऱ्या भागाला दहा लाख, दुसऱ्या भागाला पंचवीस लाख, तिसऱ्या भागाला पन्नास लाख आणि मोठ्या माध्यम संस्थांना एक कोटी ते पाच कोटी. किती भयानक आणि थक्क करणारी ही सगळी आकडेवारी आहे. आणि मग मला असं वाटतं की जर एखाद्या पत्रकाराच्या तोंडामध्ये पाच लाख कोंबले किंवा दहा लाख कोंबले तर त्याचा आवाज कसा निघणार आहे? जो आवाज या लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचा आवाज, जे स्वातंत्र्य भारताच्या राज्यघटनेनं देशातल्या सर्व नागरिकांना दिले आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्या पत्रकारितेकडे आणि ज्या पत्रकारांच्याकडे आपण पाहतो त्यांची तोंड जर या नोटांच्या बंडलानं बंद झाली असतील तर काय होणार आहे या राज्याचं? काय होणार आहे इथल्या या राज्याच्या, या महाराष्ट्राच्या धर्माचं, महाराष्ट्र धर्माचं काय होणार आहे? आणि मग माध्यम जगतामध्ये काम करणारी ही मंडळी, ज्याला साधा वीस हजार रुपयाचा जुना स्कूटर नव्हता, त्याच्याकडे फॉर्च्युनर गाडी कशी येते? कशा पद्धतीचा, कशी प्रगती आहे ही? किंवा जे कुठेतरी भाड्याच्या खोलीत दोघं दोघं चौघं चौघं राहत होते असे पत्रकार दोन हजार चौदा पासून देशात नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यापासून स्वतःचे फ्लॅट, तेही दिल्लीत, तेही मुंबईत, तेही मोठमोठ्या शहरांमध्ये.
यांची एवढी प्रगती हे कशी झाली, यांचं उत्पन्न काय, हे कुठे कष्ट करतात, यांचे कुठे कारखाने आहेत, कुठे शेती आहे, कुठे उद्योग आहेत, कुठे व्यवसाय आहेत किंवा त्याला काय नोकऱ्या आहेत, ह्यांच्या उत्पन्नाचा स्रोत एवढा कसा झाला? मग आपण ज्याला godimedia वगैरे शब्द वापरतो ना, ते godimedia अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाकडून पॅकेज घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा निवडणूक आली की पॅकेज, विधानसभा निवडणूक आली की पॅकेज, किंवा अजून इथल्या कुठल्या निवडणुका आल्या की पॅकेज, आणि मोठ्या वर्तमानपत्राला जाहिरातीवर जाहिराती, पहिलं पान जाहिरातीचं, दुसरं पान जाहिरातीचं, चौथं पान जाहिरातीचं, तिसरं पान जाहिरातीचं, पाना पानाच्या जाहिराती, एका एका जाहिरातीची बिलं मोठ्या वर्तमानपत्राची सव्वा दोन कोटी ती अडीच कोटी पर्यंत, आणि प्रचंड प्रमाणामध्ये या माध्यम संस्थांना जाहिरातीच्या स्वरूपामध्ये पैसा पाठवायचा. त्यांच्या प्रतिनिधींच्या तोंडामध्ये अशा पद्धतीनं पाच लाख, दहा लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख रुपये कोंबायचे. मग असे सगळे पत्रकार, असे सगळे माध्यम जगतामध्ये काम करणारे लोकशाहीचे चौथे स्तंभ जर आपला आवाज बंद करू लागली आणि सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारायचे सोडून विरोधकांना प्रश्न विचारू लागली तर लोकशाहीची ही वाटचाल आता उलट्या दिशेनं सुरू झालेली आहे. म्हणजे स्वातंत्र्य संग्राम किंवा त्यानंतरचा पुढचा काळ जो या देशाची लोकशाही सक्षम आणि सबळ बनवण्याकरता ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पत्रकारांनी, ज्या जुन्या जाणत्या पत्रकारांनी योगदान दिलं, ज्यांची विचारधारा डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणारे लोक जर चोर झालो, मारेकरी झालो लोकशाहीचे, तर आम्हाला पत्रकार म्हणून घेण्याचा अधिकार खरंच आहे का? हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. मूळ प्रश्नावर येतो, मूळ मुद्द्यावर. माझा मित्र सांगत होता किंवा मला विचारत होता, रे तू जरा मुंबईत ये, काय राहिलायस तुझ्या जिल्ह्यामध्ये, काय तालुक्यामध्ये राहिलायस, तुला जर प्रगती करायची असेल, म्हणजे प्रगती प्रगती या शब्दाच्या पाठीमागे पत्रकारांचा जो अर्थ दडलेला आहे, प्रगती म्हणजे अर्थकारण, प्रगती म्हणजे घर, दार, फ्लॅट, गाडी, घोड्या, बंगले, पैसा, याला ते प्रगती म्हणतात. आणि तुला जर प्रगती करायची असेल तर तू सोड तुझा जिल्हा आणि मुंबईला ये, असा सल्ला मला हा माझा पत्रकार मित्र देत होता.
मी शांतपणे ऐकून घेत होतो, अस्वस्थ होत होतो. माझी अस्वस्थता की या सगळ्या आनंदापासून, पैशापासून किंवा त्या त्यातून मिळणाऱ्या सुखापासून मी वंचित आहे म्हणून नव्हती, नाही, आजही नाही, उद्याही नसणार. पण लोकशाहीचं काय होणार आहे? आम्ही जो अभ्यास केला आयुष्यभर, आम्ही जो विचार जोपासला आयुष्यभर, आम्ही जे राज्यावर राष्ट्रावर प्रेम केलं, या राज्याच्या आणि राष्ट्राच्या निर्मितीसाठी अहोरात्र झटणाऱ्या लोकांचं स्मरण मनामध्ये ठेवून आम्ही काम करत राहिलो, विचार पेरत राहिलो, चांगल्या विचाराचं संवर्धन करत राहिलो, चांगल्या माणसाचं कौतुक करत राहिलो, वाईटावर प्रहार करत राहिलो. हे सगळं सोडून द्यायचं आणि प्रगतीच्या नावाखाली, संपत्तीच्या नावाखाली, ऐश्वर्याच्या नावाखाली घर, दार, गाव, विचारधारा हे सगळं सोडून निघून जायचं. गंभीर आहे ना मित्रांनो? मला माहित नाही आज माझा हा विचार किंवा माझी अस्वस्थता किती लोकांपर्यंत पोहोचेल ते, पण तुम्ही जर महाराष्ट्रावर प्रेम करणारे प्रामाणिक नागरिक असाल, या राष्ट्रावर प्रेम करणारे तुम्ही प्रामाणिक नागरिक असाल, तर माझ्या मनाची जी अवस्था झाली आहे ही माझ्या एकट्याची अवस्था नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये अशी असंख्य लोकांची अवस्था आहे मित्रांनो. एकीकडे प्रचंड ऐश्वर आणि संपत्ती आहे आणि दुसरीकडे फाटकेपणा आहे. हा हा भाग तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेली यंत्रणा आम्ही उभी करू शकत नाही. हे आमचं दुःख आहे, या आमच्या वेदना आहेत. तरी सुद्धा मित्रांनो, रगारगामध्ये किंवा जेवढं काय छोटंसं ज्ञान या मेंदूमध्ये भरलंय त्या ज्ञानाच्या कणाकणामध्ये या मातीचं प्रेम भरलंय, या देशाचं प्रेम भरलंय, महापुरुषांचे विचार भरलेत. त्या विचाराशी गद्दारी, त्या मातीशी गद्दारी, त्या देशाशी गद्दारी, त्या लोकशाहीशी गद्दारी मी स्वतः कधीच करणार नाही. मीच नाही तर माझ्यासारखे असंख्य पत्रकार राज्यात आणि देशात आहेत ते सुद्धा करणार नाहीत. भलेही मग मुंबई पुण्याचे माध्यम जगतामध्ये काम करणारे लोक कितीही श्रीमंत झाले आणि त्यांना कितीही पाकिटं मिळत असली किंवा त्यांच्या तोंडामध्ये पाचशे कोटी दर निवडणुकीमध्ये जरी एखादा राजकीय पक्ष टाकत असला तरी त्या पाचशे कोटीपेक्षा, त्या ऐश्वर्य आणि श्रीमंतीपेक्षा लोकशाही मोठी आहे, लोक मोठे आहेत, हे राज्य मोठे आहे, हा देश मोठा आहे असा मानणारा मी एक अत्यंत छोटा पत्रकार आहे.
विचार तुम्ही करायचा आहे. अशी पत्रकारिता महाराष्ट्रामध्ये जोपासण्यासाठी, अशा विचाराचे लोक महाराष्ट्रामध्ये जोपासण्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याची सदैव गरज आहे. एवढ्याच भावना आज मी आपल्यासमोर ठेवतोय. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.